मंडळी नमस्कार. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित बैलगाडा मालक म्हणजेच राहुल भाई पाटील. मंडळी, राहुल भाई पाटील हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले एक किंग आहे, म्हणजेच टॉप नामांकित गाडा मालक म्हणजे राहुल भाई पाटील. मंडळी, राहुल भाई पाटील यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मंडळी, बिनजोडचा बेताज बादशाह मथुरला का म्हणतात? मंडळी, राहुल भाई पाटील हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले सर्वात मोठ्या रकमेच्या बिनजोड खेळतात आणि OPEN CHALLENGE देतात आणि मथुर एक हजार एक ही बिनजोड शर्यती मोठ्या रकमेच्या OPEN CHALLENGE देऊन जिंकतो. त्यामुळे बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक म्हणून त्याला बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळखतात. मंडळी, आता राहुल भाई पाटील यांनी पुन्हा एक OPEN CHALLENGE केलेली आहे आणि सर्वात मोठी बिनजोड शर्यती त्या बॅनरवरती रक्कम आहे आणि सर्वात मोठी OPEN CHALLENGE आहे. नक्की आदत किंग सुंदर म्हणजेच रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर भुतकर यांचा आदत किंग सुंदर मुंबईमध्ये बिनजोडला राहुल भाई पाटील यांच्या नावावरती पळतो, म्हणजेच त्यांचा करार झालेला आहे. नक्कीच ती बिनजोड सर्वात मोठी राहणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून बघूया किती गोंड्याची बिनजोड शर्यत आहे, किती बादल्याची आहे आणि किती बोकडची आहे. व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, बिनजोड बिनजोड OPEN CHALLENGE ऐका देवी प्रसन्न रणवीर राहुल भाई पाटील आडवली कल्याण, रणजित निंबाळकर सर फलटण सातारा, विठ्ठल ड्रायव्हर भुतकर. मंडळी, आमची साईट उजवी, एक आदत आणि एक बैल, फाटी शंभर टक्के फिक्स राहील. आम्हाला महाराष्ट्रातून कोणी पण जोड द्या. रक्कम मंडळी, रक्कम ऐका, रक्कम बावीस गोंडे, बावीस बादल्या, बावीस बोकड. तर मंडळी, OPEN CHALLENGE आहे आणि बावीस गोंडे आणि बावीस बादल्या आणि बावीस बोकड म्हणजे सर्वात मोठी रक्कम या बॅनरवरती आहे. खरं तर सर्वात मोठी बिनजोड शर्यती पार पाडणार आहे. टीप, शर्यत आदत एक बैल सांगून होईल. मंडळी, आदत एक बैल सांगून ही शर्यत होईल. मंडळी, आदत किंग सुंदर राहुल भाई पाटील यांचा आणि रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा ही बिनजोड शर्यत खेळणार आहे. सर्वात मोठी रकमेची बिनजोड शर्यत आहे आणि चालू शर्यतमध्ये आदत वयातमध्ये धुमाकूळ घालणारा म्हणजे रणजित सर निंबाळकर यांचा आदत किंग सुंदर. मंडळी, बघूया बिनजोडला OPEN CHALLENGE दिलेले राहुल भाई पाटील यांनी, कोण स्वीकारेल ही OPEN CHALLENGE? कमेंटच्या माध्यमातून आल आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद. अशाच अपडेटसाठी बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी आपल्या चॅनलला एक जरूर सबस्क्राईब करून ठेवा, एक व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.